पातूर तालुक्यातील नांदखेड फाट्याजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा बछडा गंभीर जखमी झाला. वन विभागाच्या तत्काळ रेस्क्यूमुळे बछड्याचे प्राण वाचले असून सध्या नागपूरच्या गोरेवाडा केंद्रात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पातूर तालुक्यातील नांदखेड फाट्याजवळ आज सकाळी साडेसहाच्या सुमारास एक थरारक घटना घडली. अज्ञात वाहनाच्या धडकेत अवघ्या सहा ते सात महिन्यांच्या बिबट्याच्या बछड्याला गंभीर दुखापत झाली. रस्त्याच्या कडेला विव्हळत पडलेला हा बछडा पाहून परिसरातील नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या वन्यप्राणी बचाव पथकाने क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासणीत हा नर जातीचा बछडा असल्याचे स्पष्ट झाले असून त्याच्या उजव्या पायाला गंभीर फ्रॅक्चर झाल्याचे निदर्शनास आले. वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत काळजीपूर्वक बछड्याला ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर बछड्याला तातडीने अकोला येथील जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयात दाखल करण्यात आले. तेथे प्राथमिक उपचार करून सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन यांच्या सल्ल्याने अधिक उपचारांसाठी नागपूरच्या गोरेवाडा वन्यप्राणी बचाव केंद्रात हलवण्यात आले. वन विभागाच्या तत्परतेमुळे बछड्याचे प्राण वाचले असून सध्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावरील वेग मर्यादा आणि खबरदारीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.